देव बापाची या पायी, देव बापाची या पायी.
तिथे भेद भाव नाही, तिथे भेद भाव नाही.
चला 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 सारे एक वार जाऊया रे. चला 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 सारे एक वार जाऊया रे.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावामध्ये तुम्हा सर्वांचे अभिवादन. पवित्र शास्त्र बायबल नवा करारमधील मत्तय याने लिहिलेले शुभवर्तमान याचा 10वा अध्याय आणि वचन 30 आम्ही असे वाचतो, तुमच्या डोक्यावरले सर्व केस देखील मोजलेले आहेत. प्रभू येशू ख्रिस्ताने म्हटलेले शब्द चार विशिष्ट वैशिष्ट्यांचे वर्णन करतात, ज्यामध्ये पहिला होता देवाचा पूर्वनिर्धार आणि दुसरा होता देवाचे संपूर्ण ज्ञान आणि तिसरा आहे देवाचे मूल्यमापन. मनुष्य कोणाला जास्त महत्त्व देईल? राजा असो किंवा गरीब, श्रीमंत असो किंवा दरिद्री, गोरा असो किंवा काळा, सुंदर असो किंवा कुरूप. मनुष्य राजा, श्रीमंत, गोरा व सुंदर याला जास्त महत्त्व देतो, परंतु देवाचे मूल्यमापन पूर्णपणे वेगळ्या पद्धतीने होते. देवाच्या नजरेत प्रत्येक जण समान आहे आणि त्याचे मूल्य समान आहे. म्हणून प्रभू येशू ख्रिस्त जो देहधारी झाला, जगामध्ये येऊन प्रत्येक मानवासाठी वधस्तंभावर आपले रक्त सांडिले आणि त्याचे रक्त प्रत्येकासाठी पाप, पापाची गुलामगिरी आणि पापाच्या शिक्षेपासून मुक्ती याचे मोल बनले आहे. म्हणून राजा असो किंवा गरीब, श्रीमंत असो किंवा दरिद्री, गोरा असो किंवा काळा, सुंदर असो किंवा कुरूप, देवाच्याद्वारे एकच किंमत ठरविलेली आहे आणि ती किंमत प्रभू येशू ख्रिस्ताने कलवरीच्या वधस्तंभावर भरून काढली, जेणेकरून प्रत्येक मनुष्यासाठी तारणाचा मार्ग उघडला जावो आणि स्वर्गाचा मार्ग देखील उघडला जावो. देव सर्वांची समान काळजी घेतो आणि तुम्ही प्रभू येशू ख्रिस्तावरील विश्वासाने त्याच्या मार्गाचे अनुसरण करावे अशी देवाची इच्छा आहे. आमेन. धन्यवाद.
तिथे सारे माझे तुझे.
अस्त पावे नको जे जे, अस्त पावे नको जे जे. चला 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 सारे एक वार जाऊया रे. चला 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 सारे एक वार जाऊया रे.